काय हो, टमाट्याची चटणी बनवता येत नाही तर मग बनवा की माझ्या प्रक माझ्या पद्धतीने. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्ही एका चपातीच्या ऐवजी दोन चपाती मी दोन चपाती खासान, मी गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला. आणि सरळ आणि सोप्या पद्धतीची आहे ही टमाट्याची चटणी, मस्त झणझणीत आणि वेगळ्या पद्धतीची बनवलेली आहे. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा, पूर्ण रेसिपी बघा. चला तर आपण मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार फ्रेंड, मी आहे दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता आपण सरळ आणि सोप्या पद्धतीची रेसिपी बनवत आहे आणि माझ्या चॅनलवरती सरळ आणि सोप्या पद्धतीच्याच रेसिपी असतात, तुम्ही इझिली बनवू शकता आणि नक्की ट्राय करून बघा कशी बनली म्हणून मला कमेंट करून सांगा. आता वेळ न घालवता आपण चला बनवूया मस्त. आज मी चटणी बनवणार आहे पर वेगळ्या प्रकारची आणि खायला म्हणसाल तर खूप स्वादिष्ट. वेळ न घालवता आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मस्त टमाटर मिरच्या मस्त घालून मी आज चटणी बनवत आहे. चला मग आपण चालू करूया. मी काय केलेलं आहे, स्वच्छ मस्त टमाटे धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला कट करून घ्यायचे, ते पण मोठ्या मोठ्या साईजचे कट करून घ्यायचे, जास्त बारीक करायचे नाही आहे. एका याचे एका पीसचे चार भाग असे आठ पीस एका टमाट्याचे करून घ्यायचे, छोटे छोटे पीस करून घ्यायचे आणि साईडला ठेवून द्यायचे. आता आपण व्यवस्थित कट म करून घेऊया आपल्या पूर्ण टोमॅटोला. सांगितल्याप्रमाणे सगळे सेम कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला तळायला आणि चटणी वाटायला पण लवकर बारीक होतील. म्हणून त्याच्याकरताने आपल्याला काय करायचे, असं कट मारायचं आहे, असं पूर्ण टाकायचा नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता बरं का. आता आपले पूर्ण टोमॅटो कट करून झालेले आहे. आता मी हिरवी मिरची घेतलेली आहे, ही तिखट मिरची आहे बरं का, बारा मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्हाला किती बनवायची त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण ही मस्त अगोदर मिरच्या भाजून घेऊया, कारण की मिरच्या व्यवस्थित भाजल्यावर आणि टोमॅटो काही लगेच भाजून निघतात आपल्याला. तर मी मिरची पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पूर्ण त्याचे देठं काढून घेतलेले आहे आणि लसण पण साईडला सोलून ठेवलेला आहे. चला तर आपण गॅस चालू करूया. आता गॅस चालू केलेला आहे मी आणि तवा आपला मस्त गरम झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मिरच्या टाकून द्यायच्यात. आपल्या मिरच्या व्यवस्थित भाजण्यासाठी आता आपण तेल टाकूया. तेल टाकून मस्त खरपूस मिरची भाजून घ्यायची, जास्त घाई करायची नाही आहे आपल्याला, टोमॅटो नंतर टाकायचा. व्यवस्थित मिरच्या भाजून घेतल्याच्या नंतरच टेस्ट भारी येते आपल्या चटणीला. आता आपल्या मिरच्या बघू शकता व्यवस्थित भाजत आल्यात. आता मी तोडून घेते, कारण की अंगावर उडतात ना, फुगायला लागल्यात मिरच्या, मला भीती वाटते. त्यामुळं पूर्ण अशा तोडून घ्यायच्या, म्हणजे मग भाजताना आपल्याला बारीक करताना पण सोपं जातं आणि अंगावर उडत सुद्धा नाही. आपण तेल टाकलं ना अंगावर उडते हिरवी मिरची. आता व्यवस्थित आपल्या मिरच्याला बघू शकता मस्त डाग पडलेले आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना तेल एक चम्मच मी टाकलं होतं. आता एक चम्मच जिरा टाकते. मस्त जिरा पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आणि थोडा आपला जिरा भाजल्याच्या नंतर जे आपण टोमॅटो कट केले होते ते त्याच्यामध्ये टाकायचे आणि ते पण मस्त व्यवस्थित आपल्याला टोमॅटो पण व्यवस्थित भाजून घ्यायचे. टोमॅटो काही लगेच भाजतात, जास्त वेळ लागत नाही आहे टोमॅटो भाजायला. आणि एक सिक्रेट वस्तू टाकणार आहे, ती मी समोर तुम्हाला सांगणारच आहे. रेसिपीमध्ये रेसिपी पूर्ण बघितल्यावर तुम्हाला व्यवस्थित करून समजून जाईल कशी बनवली म्हणून. आणि खायला एकदम चविष्ट लागते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता मला असं वाटलं थोडं तेल कमी झालेलं आहे, परत मी त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मी तेल ॲड करते. आपलं टमाटर मस्त तळून घ्यायचे. आता भरपूर असा लसण त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. लसण जास्त टाकायचा जरा, कारण की चव भारी येते आणि खायला पण चवदार लागते, म्हणून लसूण जरा जास्त त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर ते पण आता लसूण परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता आपले टोमॅटो पण मस्त परत मस्त त्याचा कलर चेंज व्हायला लागला, चांगले परतायला लागले, म्हणजे आपल्याला बारीक करायला सोपं जाईल. थोडं दोन मिनिटं आपण झाकण ठेवून मस्त शिजवून घेऊया. दोनच मिनिटं ठेवायचे. दोन मिनिटं झालेली आहे, आता झाकण उघडून बघूया. आपलं बघू शकता टोमॅटो मस्त झालेले आहे. आता त्याच्यामध्ये दोन चम्मच मी तीळ टाकते. तीळ लवकर भाजतात म्हणून लेट टाकलेले आहे तीळ, म्हणून मी लेट टाकले, लवकर टाकायचे नाहीये. तीळ लगे लगे भाजतात, मग करपट लागन म्हणून लवकर टाकायची नाहीये, नंतरच टाकायचे दोन मिनिटाच्या अगोदर. कारण की आपल्याला जेव्हा आपल्याला चटणी हे करायची ना, काढायची, सॉरी, सगळं भाजत आल्याच्या नंतरच टाकायचं आहे. त्या करताना तीळ भाजायला टाइम लागत नाही, लगेच भाजतात तीळ. तिळाने चव छान येते. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्या मी टाकते, दोन्ही हाताने तोडून घेते, ते पण टाकायचे त्याच्यामध्ये. मस्त दोन मिनिटं परतून घ्यायचे. आता फक्त आपले तीळच थोडे फ्राय करायचे राहिलेले आहे, बाकी सगळं व्यवस्थित झालेलं आहे. तुम्ही आता याने मॅशरने पण बारीक केलेली चटणी आपली इझिली बारीक होऊन जाते. आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. त्याच्यामध्ये परत असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि मीडियमच गॅस करायचा, जास्त फास्ट गॅस करायचा नाही आहे, तर स्लो करायचा नाही. मीडियम गॅसवरती व्यवस्थित सगळं आपल्याला परतून घ्यायचं. आता आपलं सगळं व्यवस्थित परतून झालंय. आता मी गॅस बंद करते. बघू शकता आता थोडं थंड होऊ द्यायचं पाच मिनटं, त्याच्यानंतर आता आपण त्याला बारीक करून घेऊया. लगे लगे बारीक करायचं नाही आहे, कारण की चटके वगैरे लागतील त्याच्यासाठी. थोडं नॉर्मल थंड झालं नंतर मग ते आपल्याला बारीक करून घेऊया. आता मी खाली नॅपकिन ठेवलेलं आहे. आता तवा खाली घेते गॅसवरून उतरून आणि मस्त आपलं चटणीचं बेटर पूर्ण व्यवस्थित बारीक सॉरी मीडियम झालेलं आहे, थंड मस्त. आता आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे. आता मी मोठा तांब्या घेतलेला आहे, तांब्याच्या साहाय्याने आता व्यवस्थित आपल्याला मॅश करून घेऊया. व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं असते. माझ्या लहानपणी माझी आजी या मम्मी अशी करायची म्हणून त्यांच्या पद्धतीने मी करते. आता हल्ली मिक्सर निघालेला आहे, पण अशी चटणी बनवली ना टेस्ट खूप भारी येते, खूप म्हणजे खूपच भारी येते. वरवंट्यावर पण वाटतात, पण ही अशी माझ्या आजीने आणि माझ्या मम्मीने बनवलेली आहे लहानपणी माझ्या. तुमच्या लहानपणी बनवलेली आहे का नक्की कमेंट करून सांगा. तर म्हटलं चला आज काहीतरी जुन्या पद्धतीचं बनवून खाऊया. मी एक वेळेस अशीच बनवली होती, पण खूप भारी लागली होती. म्हटलं चला तुमच्याबरोबर मी आज शेअर करते की चटणी अशी बनवलेली आहे, बनवली म्हणून. आणि खूप म्हणजे खूपच भारी लागते, मस्त आंबट आणि तिखट, खायला भारी आहे. तुम्हाला असं नसन जमत तर तुम्ही खलबित्तामध्ये पण बारीक केलं तरी पण चालेल, पण मी तांब्यातच तांब्यानंच करणार आहे बारीक. तांब्या नसेल तर गिलास घ्यायचा, जर मॅशर असेल तर त्याने केलं तरी पण चालेल, काय हरकत नाही. बघू शकता पूर्ण अशी बारीक करून घेतलेली आहे. आणि आता तुम्हाला तळायची तर तळू शकता, नाही तळली तरी पण चालेल, अतिउत्तम. आणि खायला माणसांना तर खूप भारी लागते, नक्की एकदा अशी ट्राय करून बघा. आता आपण थोडं तेल टाकून मस्त परतून घेऊया ती. बघू शकता थोडं आता परतून घेऊया आपण, असंच गॅसवरती ठेवून देऊया. गॅस ऑन केलेला आहे, अर्धा चम्मचच मी तेल टाकलं, जास्त नाही टाकलं. पहिलं आपण भरपूर टाकलेलं आहे. थोडं दोनच मिनटं परतून घ्यायची, जास्त टाईम नाही परतायची, आणि नाही परतली तरी पण चालेल. बारीक चिरली त्याच्यावर कोथिंबीर टाकायची आणि मस्त परतून घ्यायचं. दोनच मिनटं परतून घेऊया आपण.
बघू शकता, आता लगेच मी गॅस बंद करून घेतलाय. आणि नक्की एकदा ट्राय करा. आणि माझ्या जर तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल, रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, या रेसिपीमध्ये. आपल्या चॅनलवरती ब्लॉग पण येतात आणि रेसिपी पण येतात नवनवीन. आणि माझ्या चॅनलवरती रेसिपी सरळ आणि सोप्या पद्धतीच्या असतात, तुम्ही इझिली ट्राय करू शकता. आणि ही चटणी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी बनली होती म्हणून. चला बाय, भेटूया अशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा, मस्त खा, आरामात राहा. बाय.